तारीख दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, कल्याणजवळील नेवाळे फाट्याच्या एका चाळीत एन I A आणि दिल्ली स्पेशल सेलच्या पोलिसांचं एक पथक दाखल झालं. आता पोलिसांच्या गाड्या आपल्या चाळीत आल्यामुळं चाळीतले लोकसुद्धा घाबरले. पोलीस आपल्या चाळीत का आले, नक्की मॅटर काय झालाय हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. पोलिसांचं पथक त्या चाळीतल्या नसीर यांच्या घरात गेलं. आमच्याकडं सर्च वॉरंट आहे, आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची असं त्यांनी नसीर यांना सांगितलं. पोलिसांना आपल्या घराची झडती का घ्यायची हे नसीर यांना कळत नव्हतं, तरीही त्यांनी पोलिसांना त्यांचं काम करू दिलं. पोलीस अंदाजे अर्धा तास त्यांच्या घरात शोधाशोध करत होते, पण त्यांना तिथं काहीच सापडलं नाही. शेवटी पोलीस तिथून निघून गेले. पण पोलिसांनी आपल्या घराची झडती का घेतली याचं कारण जेव्हा नसीर यांना समजलं तेव्हा ते हादरले. नसीर यांचा मुलगा आफताब हा इसिसचा दहशतवादी असल्याचं त्यांना समजलं. हे ऐकून चाळीतल्या लोकांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. आफताब नक्की आहे कोण? कल्याणचा हा पोरगा इसिसचा दहशतवादी कसा झाला? त्याच्याबद्दल नक्की काय समोर आलं जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. दहा सप्टेंबर दोन हजार चौदाला एक बातमी आली होती. कल्याणच्या चार पोरांचा इसिसमध्ये सहभाग असल्याच्या आरोपावरून एन I एची एक टीम कल्याणमध्ये दाखल झाली आणि त्यांनी त्या चार पोरांच्या घरी छापा मारला. हे चारही जण वीस वर्षांचे होते. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात यात्रेकरूंच्या एका टीमसोबत ते इराकला गेले आणि तिथून अचानकपणे गायब झाले. आम्ही आता इसिसमध्ये सामील झालो आहोत असं त्यांनी आपल्या घरच्यांना फोन करून सांगितलं होतं. बरोबर अकरा वर्षांनी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिल्लीच्या स्पेशल सेलनं एक पत्रकार परिषद घेतली. भारतातून काही तरुणांना अटक केली आहे. त्यांचा थेट संबंध इसिस या दहशतवादी संघटनेशी आहे. ते दिल्लीसह भारताच्या काही शहरात हल्ले करायचा प्लॅन करत होते. त्यापैकीच दोन जण हे मुंबईच्या कल्याण भागातले होते. एकाचं नाव Aftab Qureshi तर दुसऱ्याचं नाव सुफियान खान. दिल्लीच्या स्पेशल सेलनं निजामुद्दीन रेल्वे स्टेशनवर या दोघांना बंदुका आणि काही जिवंत काडतुसांसह अटक केली. त्यांच्याबद्दल पोलीस जास्तीचा तपास करतायत असं दिल्लीच्या स्पेशल सेल पोलिसांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आता Aftab Qureshi आणि सुफियान खान या कल्याणमधल्या दोघांची लिंक थेट इसिसशी कशी काय जुळली ते बघूयात. Aftab Qureshi हा आपले आई-वडील आणि त्याच्या बहिणीसह कल्याणच्या नेवाळे फाट्याजवळील एका चाळीत राहायचा. दहावीनंतर त्यानं शाळा सोडली आणि तो आपल्या वडिलांना त्यांच्या मटण दुकानात मदत करायला लागला. त्याच्या वडिलांचं दुकान हे फक्त रविवार, बुधवार आणि शुक्रवारी चालू असायचं. त्यामुळं इतर दिवस आफताब घरीच असायचा. जेव्हा काम नसायचं तेव्हा तो निवांत असायचा. सकाळी अकरा वाजता उठायचा, आंघोळ नाश्ता करून सतत मोबाईल हातात घेऊन बसायचा. पण मोबाईलवर तो कुठले तरी व्हिडिओ बघत राहायचा. आता मुलगा आपल्याला आपल्या कामात मदत करतोय, त्यामुळं काम नसताना तो मोबाईल घेऊन बसला तरी त्याच्या घरचे त्याला काहीही बोलायचे नाही. कितीतरी दिवस हे असंच सुरू होतं. त्यातच एके दिवशी आफताबनं त्याचे वडील नसीर यांची आपल्या एका मित्राशी ओळख करून दिली. त्या मित्राचं नाव होतं सुफियान खान. सुफियान हा मुंब्र्यात राहायचा आणि एका चपलेच्या दुकानात काम करायचा.
नसीर यांच्याशी ओळख झाल्यानंतर अधूनमधून सुफियान आफताब असताना दुकानावर यायला लागला. मग काम संपल्यावर हे दोघंही फिरायला जातो असं सांगून तिथून निघून जायचे. आपल्या मुलाचा मित्र आहे म्हणून नसीर यांना सुद्धा सुफियान आणि आफताब यांच्या मैत्रीबद्दल काहीही वाटलं नाही. पण गेल्या काही महिन्यात आफताबचं मोबाईल बघायचं व्यसन वाढलं होतं. त्यामुळं त्याला त्याच्या घरच्यांनी बोलायला सुरुवात केली. पण तो घरच्यांचं काहीही न ऐकता त्यांना उद्धटपणे उत्तरं द्यायचा. अशातच आठ सप्टेंबरच्या सकाळी अचानक सुफियान आफताबच्या घरी आला. मी आफताबला घेऊन माझ्या गावी युपीला चाललोय असं त्यानं आफताबच्या घरच्यांना सांगितलं. तेव्हा मात्र सुफियानसोबत इतक्या लांब त्याच्या गावी जायला आफताबच्या घरच्यांनी विरोध केला. पण तरीसुद्धा आफताब हट्ट करून घरातून निघून गेला. शिवाय त्याच्या वडिलांकडे असलेले आठ हजार शंभर रुपये सुद्धा त्यांना काढून घेतले. मला दुकानासाठी माल आणायचा आहे, त्यांना मंगळवारी ते पैसे द्यायचेत असं नसीर यांनी आपल्या मुलाला सांगितलं. पण तरीही त्यानं जबरदस्तीनं त्यांच्याकडून पैसे घेतले. मी गुरुवारी परत येईन आणि तुम्हाला तुमचे पैसे परत देईन असं सांगून आफताब सुफियानसोबत निघून गेला. त्यानंतर थेट पोलीस घरी झडती घ्यायला आल्यावर आफताबला अटक झाल्याची आणि तो इसिसचा दहशतवादी असल्याची बातमी त्याच्या घरच्यांना मिळाली. पण आफताब इसिस या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात कसा आला याबाबत पोलिसांच्या तपासात अनेक खुलासे झालेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आफताब आणि सुफियान यांची ओळख पाच वर्षांआधीच झाली होती. सुफियानबद्दल आफताबनं त्याच्या घरच्यांना खोटी माहिती दिली होती. सुफियान कल्याणजवळ एका ठिकाणी वेल्डर म्हणून काम करायचा आणि त्यानं पाचवीनंतर शाळा सोडून दिली होती. आफताब हा आधीपासूनच मोबाईलमध्ये जिहाद्यांचे व्हिडिओ बघायचा. तारिक मसूद, झाकीर नाईक, इसरार अहमद आणि तारिक जमील यांसारख्या वादग्रस्त तथाकथित धर्मगुरूंच्या प्रवचनांचे ऑनलाईन व्हिडिओ तो बघायचा. आपल्याला जन्नतमध्ये जायचंय, दहशतवादी व्हायचंय असं काम केलं तरच आपल्याला जन्नत नसीब होईल असं त्या व्हिडिओमधून सांगितलं जायचं. हे व्हिडिओ बघून आफताबचं ब्रेन वॉश झालं. त्यानंतर हळूहळू आफताबला सगळ्या गोष्टींची माहिती व्हायला सुरुवात झाली. यूट्यूबवरच यासाठी काय काय करायचं याची माहिती त्यानं घेतली. त्यातूनच आफताब दहशतवादी ग्रुपच्या संपर्कात आला आणि काही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपचा मेंबर बनला. या ग्रुप्समध्ये जिहादी विचारसरणीबद्दल चर्चा व्हायची. त्याच ग्रुपच्या माध्यमातून त्यांची ओळख पाकिस्तानमध्ये असलेल्या काही व्यक्तींसोबत झाली. शिवाय भारतात असलेल्या दानिश, हुजैफा यमन आणि कामरान कुरेशी यांच्याशी सुद्धा आफताबची ओळख झाली. ह्याच ग्रुपच्या लोकांनी एक प्लॅन केला, भारतावर हल्ला करायचा, ज्यात दानिश हा भारतात राहून सगळ्या गोष्टी ऑपरेट करायचा. तर हरियाणाच्या मेवात इथल्या जमीलचा सुद्धा यात मोठा रोल होता. जमील बंदुका सप्लाय करायचं काम करायचा. प्लॅननुसार सप्टेंबरच्या सुरुवातीला कुरेशी आणि जमील यांच्यात बंदुकीची एक डील झाली, ज्यात दोन सेमी ऑटोमॅटिक बंदुका घ्यायचं ठरलं. त्याप्रमाणे बंदूक खरेदी सुद्धा पार पडली. त्यानंतर हल्ल्यासाठी या बंदुका आफताब आणि सुफियान यांना द्यायचं ठरलं. नऊ सप्टेंबरला आफताब आणि सुफियान हे कल्याणमधून दिल्लीत गेले. तिकडे त्यांना बंदुका आणि काही जिवंत काडतुसं देण्यात आली.
पण त्यांनी हल्ला करायच्या आधीच त्यांच्या या प्लॅनची माहिती पोलिसांना मिळाली होती. हे दोघंही निजामुद्दीन रेल्वे स्टेशनवर आले असताना दिल्ली स्पेशल सेलच्या पथकानं त्यांना अटक केली आणि हल्ल्याचा कट उधळून लावला. काही पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला सुफियान हा कट्टरपंथी नव्हता, पण आफताबच्या संपर्कात आल्यानंतर तो सुद्धा या सगळ्या कटात सामील झाला होता. जेव्हा आफताबच्या वडिलांशी काही माध्यमांनी संपर्क केला तेव्हा आपला मुलगा मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत होता हे माहीत होतं, पण तो असं काहीतरी करेल याची साधी कल्पना सुद्धा आम्हाला नव्हती असं त्याच्या वडिलांनी माध्यमांना सांगितलं. दरम्यान या कटाचे सूत्रधार हुजैफा यमनला तेलंगणा आणि कामरान कुरेशीला मध्य प्रदेशमधून अटक करण्यात आल्याची माहिती दिल्ली स्पेशल सेल पोलिसांनी दिली आहे. बॉम्ब बनवण्याचं साहित्य, बंदुका, ॲसिड असा सगळा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आलाय. सध्या या सगळ्याचा दिल्ली स्पेशल सेलकडून तपास सुरू आहे. यामध्ये अजून काही लोकांचा समावेश आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.